तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा आज खूप छान भाग दाखवला त्यांनी. थोडासाही आपला व्हिडिओ स्किप करू नका. अर्जुन न खाता पिताच जातो. कल्पनाताई म्हणतात, असा कसा आहे हा अर्जुन? अगं सायली बघ तुझे अहो नाश्ता न करताच निघून गेले. सायली म्हणते, असे कसे गेले हे? विमल म्हणते, अहो सायलीताई त्यांचे कामं आहेत ना, त्यामुळे कामाशिवाय चैन पडत नसेल त्यांना. मग कल्पनाताई म्हणतात, अर्जुन पण ना. आता ही सायली विचार करते, सरांना एकटं सोडता कामा नये आज, त्यांची मनस्थिती अजून तशीच आहे. मी लवकर स्वयंपाक करून सरांच्या ऑफिसमध्ये जाते डब्बा घेऊन. आता इकडे चैतन्य ऑफिसला निघालेला असतो. साक्षी म्हणते, अरे हे काय चैतन्य, अरे ऑफिसला चाललायस का? अरे तुला विचारतेय मी, अरे एवढं सगळं झाल्यावरही तू ऑफिसला जाणार आहेस का आज? चैतन्य म्हणतो, हो तुझा ब्रेकफास्ट ठेवलाय मी करून, जेवण तू प्लीज बाहेरून मागून घे हं. साक्षी म्हणते, तू माझी नको काळजी करूस, पण या सगळ्यात मला तुझी काळजी वाटतेय. अरे अर्जुन तुला काल किती काय बोलला तरी तुला ऑफिसला जायचंय. मला सांग, अर्जुनचा राग जर शांतच झाला नसेल तर? अरे असं काय करतोय चैतन्य, माझ्याकडे बघ ना, शब्दाला शब्द वाढेल रे चैतन्य. चैतन्य म्हणतो, मग तुला काय वाटतं साक्षी, मी घरीच बसू का? मला जाऊन बोलावं लागेल ना त्याच्याशी, त्याला त्याची चूक कळली असेल ऍटलीस्ट आता. साक्षी म्हणते, नसेल कळली तर, आणि त्याने पुन्हा तसेच आरोप केले माझ्यावर तर काय करशील तू चैतन्य? चैतन्य म्हणतो, ते काय नाही, मला सगळं काही एकदा बोलून सॉर्ट आउट करावंच लागेल, चल येतो मी. चैतन्य साक्षीचं काही न ऐकता निघून गेलाय. पण आता साक्षी विचार करते, कसला मंद माणूस आहे हा, काल एवढं झालंय तरी हा ऑफिसला जातोय, पण ऑफिसमध्ये दोघं जर शांततेत बोलले तर आणि यांचा बॉन्ड पुन्हा एकत्र झाला तर मग मी काय करू? नाही नाही साक्षी, आता हे असं होता कामा नये, नाही तर माझ्या सगळ्या मेहनतीवर पाणी फिरेल. कसली स्वार्थी दाखवली आहे नाही ही साक्षी. आता पुढे आपण पाहतोय की अर्जुन सारखी घड्याळ बघत असतो आणि विचार करत असतो, चैतन्य अजून का आला नसेल, म्हणजे हा येईल की नाही येणार ऑफिसला. इकडे सायलीने वाऱ्याच्या वेगाने स्वयंपाक केलेला असतो. विमल म्हणते, अरे बापरे सायली ताई, मी खोल्यावरून येऊस तर तुमचा स्वयंपाक झाला सुद्धा. कल्पना ताई म्हणते, सायली कुठे जायचंय का तुला? सायली म्हणते, हो आई, मी कोशिंबीर आणि ताक फ्रीजमध्ये ठेवलंय, मी ह्यांना डबा घेऊन जाते, ते ना वेळेवर जेवणार नाहीत, कोणी कोणाच्या हाती डबा पाठवला तर, त्यापेक्षा मीच घेऊन जाते आणि तुम्ही जेवून घ्या हं, मला उशीर झाला तर. आता कल्पना ताई म्हणतात, बरं बरं जा तू. आता विमल म्हणते, वहिनी सायली त्यांनी वाऱ्याचा वेग पकडलाय आज. कल्पना ताई म्हणतात, बघू तरी तिने काय काय केलंय आज. मग ही सायली गेल्यानंतर त्या बघतायत दोघी जणी पुलाव आणि पराठे केलेले असतात. आता कल्पना ताई म्हणतात, सगळा अर्जुनच्या आवडीचा मेनू केलाय आणि अर्जुनला डब्बा घेऊन गेली आहे, म्हणजे हे दोघं अजून हनीमून मधनं काही आलेले दिसत नाहीयेत परत. विमल म्हणते, पण ताई हे सगळं असंच आयुष्यभर चालू देत. आणि दोघी जणींना छान वाटतंय की सायली अर्जुनचा खूप विचार करते म्हणून. असो, पण आता इकडे चैतन्य ऑफिसला आलाय, अर्जुन त्याची सारखी वाट बघतच असतो. आता अर्जुनला असं वाटतंय सगळं काही नॉर्मल झालंय आणि चैतन्य त्याची चुकी कळली आहे. आता चैतन्य केबिनमध्ये येताना दरवाजा वाजवतोय. अर्जुन म्हणतो, या कम इन. आणि अर्जुन चैतन्याला म्हणत असतो, चला ठीक आहे, आलायस ना तू, जे झालंय त्याचा विचार केला असेल तू रात्री, म्हणजे तुला कळलंय एक्झॅक्टली तुझं काय चुकतंय ते. बरं चल ठीक आहे, जे झालं त्यावर आपण डिटेल डिस्कशन करूयात, पण ते नंतर.
बरं चला कामाला लागा चैतन्यराव. नाही मला माहिती आहे त्या साक्षीने तुझा ब्रेन वॉश केलाय, पण तू टेन्शन घेऊ नकोस, मी तुझा सगळा ब्रेन वॉश व्यवस्थित क्लीन करेल. आता अर्जुन त्याच्या कामाबद्दल बोलत असतो तर चैतन्य त्याच्याकडे रागाने बघतो आणि त्याचा राजीनामा अर्जुनच्या टेबलावर ठेवून देतो. अर्जुन तो वाचतो आणि म्हणतो अरे चैतन्य हे काय आहे? इकडे सायली अर्जुनच्या ऑफिसमध्ये पोहोचलेली असते आणि ती विचार करते अर्जुन सर आणि चैतन्य सरांमध्ये समेट घडायलाच हवा, मला नेहमीप्रमाणे ते दोघं जण हसत खेळतच दिसायला हवेत. आता इकडे चैतन्यने राजीनामा दिलाय या गोष्टीचा अर्जुनला खूप मोठा धक्का बसलाय. चैतन्य स्पष्ट अर्जुनला सांगतोय की मला तुझ्यासोबत काम करायची इच्छा नाहीये. अर्जुन म्हणतो अरे तू डोक्यावर पडलायस का चैतन्य? अरे हे बघ ते ती गोष्ट वेगळी होती, आपण प्रोफेशनली वेगळे आहोत. अरे हे बघ जे काही झालंय ना त्याबद्दल आपण नंतर बोलू चैतन्य, या सगळ्याचा आपल्या कामाशी काही संबंध नाहीये चैतन्य. चैतन्य म्हणतो हे बघ संबंध आहे अर्जुन, संबंध आहे अर्जुन, तुला काय वाटलं तू साक्षीला वाटेल ते बोलशील आणि मी तुझ्यासोबत काम करेल? शक्यच नाही. ज्या माणसाला माझ्या प्रेमाची किंमत नाही ना तो माझा बॉस असूच शकत नाही आणि मित्र तर नाहीच नाही. आता हे ऐकून अर्जुनला पुन्हा धक्का बसतो. तो म्हणतो काय मी मी तुझा मित्र नाहीये? अरे चैतन्य तुला लहानातल्या लहान गोष्टी मी शेअर केल्यात आतापर्यंत आणि तू म्हणतोय की मी तुझा मित्र नाही. चैतन्य म्हणतोय तूच तुझ्या हाताने आपली मैत्री संपवली आहेस, हे सगळं तर मी फक्त कागदावर लिहिलंय रे, पण मनातलं नातं तूच संपवलंयस आधी. अर्जुन म्हणतो अरे मी काय केलंय? चैतन्य म्हणतो काय केलं नाही तू? अरे काल काय काय बोललं ना ते आठव तू. मी माझ्या आयुष्यात काय करावं, कोणाशी बोलावं, कोणावर प्रेम करावं हे ठरवणारा तू कोण आहेस रे? सायली आता त्यांच्या समोर आलेली आहे दोघांच्या. चैतन्य म्हणत असतो तू काल दाखवून दिलेस आपल्यामधलं नातं न मैत्रीचं नाहीये, नोकर आणि मालकाचं नातं आहे. आता इकडे सायलीला पण धक्का बसलाय की चैतन्य हे सगळं काय बोलतोय अर्जुन सरांना, म्हणजे तिला सुद्धा या गोष्टीचा विश्वासच बसत नाहीये की चैतन्य असाही बोलू शकतो अर्जुनला. आता इकडे सुमन म्हणत असते अहो साखरपुड्याची अशी काय तयारी करावी लागते? पण नागराज म्हणत असतो अगं असं काय करते सुमन, पाहुणे रावळे, खाणं पिणं, सजावट, नाही रे नाही दादा शक्यच नाही एवढ्या लवकर साखरपुडा होणं. सुमन म्हणते कशाला टेन्शन घेताय, खाण्यापिण्याचं मी बघते आणि माझ्या ओळखीची ना एक पार्लरवाली आहे आणि तसंही म्हणा आपली तन्वी बिना मेकअपची पण खूप सुंदर दिसते. काय हो भाऊजी बरोबर बोलते ना मी? रविराज म्हणतात अगं हो सुमन, आणि तसंही एक डेकोरेशनवाला माझ्या ओळखीचा आहे आणि आजकाल दोन तासात सगळं मॅनेज करतात हे इव्हेंटवाले वगैरे. अरे सगळं काही चकाचक उभं होईल, काही काळजी करू नका. प्रियाला आणि नागराजला कळे ना हे सगळं कसं टाळावं, पण नाहीच टाळता आलंय त्यांना. रविराज म्हणतात अंगठी साड्या सगळं काही व्यवस्थित आहे ना? आता प्रिया म्हणते हो बाबा व्यवस्थित आहे. मग सुमन म्हणते हो भाऊजी काल तर शॉपिंग केली आपण. प्रिया म्हणते बाबा आपल्याला आणखीन थोडासा वेळ मिळाला असेल तर आपण आणखीन छान तयारी केली असती ना. रविराज म्हणतात अगं तन्वी तुझ्या सासू सासऱ्यांना साधा कार्यक्रम हवाय, तू सगळ्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस बरं, मी आम्ही आहोत ना. तू की नाही बाळा तू फक्त स्वतः एन्जॉय कर छान. आता नागराजला आणि प्रियाला मनात असून सुद्धा काही करता येत नाहीये. प्रिया सारखी नागराजला खुणवत असते बोला ना काहीतरी, पण आता काय बोलणार हा तरी रविराजांसमोर. त्यामुळे आता इथे सुद्धा यांचा प्लॅन फ्लॉप झालाय. म्हणजे प्रियाचा साखरपुडा होणार म्हणजे होणार. आता ही सायली म्हणत असते, चैतन्य सर अहो असं काय बोलताय तुम्ही अर्जुन सरांना, हे तुमच्या काळजीपोटीच बोलले ना. त्याने म्हणतो, सायली तू आमच्यामध्ये बोलू नकोस, तुला फक्त अर्जुनने सांगितलेलीच बाजू माहिती असणार आहे, खरं काय ते काय माहिती आहे तुला. सायली म्हणते, सर मला एवढंच माहिती आहे की तुम्हा दोघांची मैत्री दृष्ट लागण्यासारखी आहे, पण सर खरंच तुमच्या नात्याला कोणाची तरी दृष्ट लागली आहे. आता अर्जुन म्हणतो, तुला कळत कसं नाहीये चैतन्य? अहो सायली याला खरंच कळत नाहीये, आमच्या नात्याला त्या साक्षी शिखरेची दृष्ट लागली आहे. चैतन्य म्हणतो, बघ परत परत तू साक्षीचा अपमान करतोयस अर्जुन. अरे तू जिला बोलतोयस ना एवढा अर्जुन, अरे तू दुखावला जाऊ नयेस म्हणून ती किती विचार करते तुझा माहितीये तुला. तिच्यासारख्या स्वच्छ आणि निर्मळ मुलीच्या मनाला क्रिमिनल मानणाऱ्या या माणसाला माझ्या आयुष्यात जागा नाहीये. सायली म्हणत असते, चैतन्य सर तुम्ही चुकीच्या माणसाची बाजू घेताय, थोडा सारासार विचार करा म्हणजे कळेल तुम्हाला काय चूक आहे काय बरोबर आहे. आता चैतन्य म्हणतो, सायली तू बोलू नकोस मध्ये, मी तुमच्या आयुष्यात कधी ढवळाढवळ केली आहे का, मग तुम्ही कुठल्या हक्काने मला बोलताय. सायली म्हणते, अहो मुळात पण ह्यांना कधीच तुमची ढवळाढवळ वाटलीच नाही ना, हे तुमच्या सल्ल्याशिवाय कधी पुढे गेलेत का चैतन्य सर? चैतन्य म्हणतो, हो का, मग मी तुम्हाला सांगितलं होतं की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करू नका करू नका, हे चुकीचं आहे, त्या सल्ल्याचं काय झालं, तुम्ही ऐकलत का दोघांनी माझं? मी घसा फोडून ओरडत होतो नका करू नका करू, पण तुम्ही दोघांनीही माझं ऐकलं नाही. तेव्हा मी केलं का तुमच्या आयुष्यात इंटरफेअर? तेव्हा आता तुम्ही दोघांनीही माझ्या आयुष्यात इंटरफेअर करायचं काहीच गरज नाहीये. सायली म्हणते, अहो चैतन्य सर ऐका ना, रागाच्या भरात तुम्ही काय बोलताय ह्याचं तुम्हाला भान नाहीये, तुम्ही जरा शांत बसा, हे बघा आपण बोलूयात, तुम्ही तुम्ही बसा चैतन्य सर, एक तासभर बसा, आपण बोलूयात. आता चैतन्य म्हणतो, एक मिनिट पण मी थांबणार नाहीये, हे माझं तुला राजीनामा मी दिलाय, मी तुला दिलाय आणि आता तुझा आणि माझा संबंध कायमचा संपलाय अर्जुन सुभेदार. हे बोलून तो निघून जात असतो. सायली त्याच्या मागे मागे जाते आणि म्हणते, असं नका ना करू चैतन्य सर, तुम्ही प्लीज तुमच्या डोक्यात राग घालून घेऊ नका, तुमची एवढ्या वर्षाची मैत्री नका तोडू. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तो खूप चुकीच्या लोकांच्या इन्फ्लुएन्स खाली आहे सध्या, तो स्वतःच्या मनातलं काहीच बोलत नाहीये, तो एका डेंजरस बाईच्या डोक्याने विचार करतोय, तो त्या साक्षी शिखरेचा पपेट झालाय, त्यामुळे ती जे बोलेल ना तेच तो आपल्याशी बोलणार आहे. चैतन्य, ज्या दिवशी तुला साक्षीचा खरा खेळ कळेल ना त्या दिवशी तुझे डोळे उघडतील. चैतन्य अर्जुनला नाही नाही ते लागेल असं बोललाय प्रेक्षकांनो. तो म्हणतो, अरे उघडलेत रे माझे डोळे, तेही आत्ता, ते पण माझे डोळे साक्षीनेच उघडलेत, बरोबर बोलतोयस तू, मी पपेटच होतो पण साक्षीचा नाही तुझा पपेट होतो मी, त्याचमुळे मी आता सगळे दोर कापून टाकलेत आणि संबंध सोडलाय मी तुझ्याशी, तू तुझ्या मनाप्रमाणे आता मला नाही वागू शकत, त्याचमुळे मी कायमचे संबंध तोडलेत तुझ्याशी, गुड बाय अर्जुन सुभेदार असं म्हणून तो चक्क निघून जातो. सायली त्याला खूप थांबवायचा प्रयत्न करते, सायलीला कळे ना आता काय करावं. अर्जुन मात्र पूर्णपणे खचलाय प्रेक्षकांनो. आता अर्जुनला काहीच बोलायचं सुचेना सुधरेना, तो खूप ब्लँक झालाय. तो पाणी वगैरे पितो आणि शांत बसतो. सायली त्याला म्हणते, सर तुम्ही नका त्रास करून घेऊया सगळ्याचा, अजूनही वेळ गेलेली नाही, आपण बोलूया चैतन्य सरांशी. अर्जुन म्हणतो, त्याला एक चान्स दिला होता आपण मिसेस सायली, पण जोपर्यंत तो साक्षीच्या इन्फ्लुएन्स खाली आहे ना तोपर्यंत त्याच्याशी बोलून काही उपयोग नाहीये. इकडे ही सुमन तिला या प्रियाला वेगवेगळ्या मेहंदीच्या डिझाईन दाखवत असते आणि तेवढ्यात विपुलचा फोन येतो. मग ही प्रिया मुद्दाम म्हणते, हं हं ही डिझाईन चांगली आहे ना, सुमन म्हणते अगं विपुलचा फोन आहे, घे ना आधी, तो महत्वाचा आहे. हा विपुल खूप एक्सायटेड असतो. तो म्हणतो अगं तन्वी माझा विश्वासच बसत नाहीये, आपला साखरपुडा चोवीस तासावर आलाय. आता ही प्रिया म्हणते मला तर साखरपुड्याचा वैताग आलाय. विपुल म्हणतो हा हे काय बोलतेस तू? लगेच ती म्हणते अरे म्हणजे मला असं म्हणायचं होतं की चोवीस तास कसे काढावे याचा मला जरा वैताग आलाय. आता विपुल म्हणतो खरंच ग तन्वी, मला तर वाटते आत्ताच तुझ्याकडे धावत यावं आणि तुला अंगठी घालावी. अगं तन्वी आपण उद्याच लग्न केलं तर तुझ्या बाबांना किती आवडेल नाही? आता प्रिया जरा घाबरते आणि म्हणते अरे असं काय करतोयस, जे ठरलंय ना ते होऊ देत आधी, उद्याचा दिवस जाईल की चांगला. बघू बघू नंतर बघू हा बाकीचं. बरं मी ठेवते हा फोन, नंतर बोलूयात आपण. सुमन बाजूलाच असते तिच्या. आता सुमन तिला चिडवत असते. हम्म आता ही सुमन बिचारी एवढी एक्सायटेड असते, ती म्हणत असते आपण ना तुझ्या मेहंदीमध्ये विपुलचं वी लिहूया. पण आता अर्जुन खूप टेन्शनमध्ये आलाय. सायली म्हणत असते अर्जुन सर, अर्जुन मात्र झालेल्या सगळ्या प्रकाराचा सारखा विचार करतोय. सायली म्हणत असते सर तुमच्या तब्येतीवर परिणाम होईल असं नका करू काही, हे बघा सगळ्या परिस्थितीचा आपण विचार करू आणि सगळं काही चांगलं होईल, या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवा. पण अर्जुन मात्र खूप टेन्शनमध्ये आहे आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पण प्रेक्षकांनो खरंच सायलीने काढलेला तोडगा मला तर फार आवडला, तुम्हाला आवडला असेल ना आणि तुम्हाला माझा रिव्ह्यू पण आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पुढे आपण बघतोय अर्जुन म्हणतो तुम्हाला कसं जमेल ऑफिसचं काम, घरचं काम, ऑलरेडी तुमच्या मागे खूप काम आहे. सायली म्हणते सर मला सगळं जमेल, मी आत्ता पण घरचं सगळं आवरून आली आहे. पण आता इकडे अस्मिता आणि पूर्णाजी सायलीला काम करू देणार आहेत का अर्जुन सोबत? त्यामुळे पूर्णाजी आणि अस्मिता खूप आडकाठी करताय सायली अर्जुन सोबत काम करू नये म्हणून. काय वाटतं तुम्हाला, कल्पनाताई सायलीची बाजू घेऊन सगळं काही नीट सॉर्ट आउट करतील का? सायली अर्जुनला जॉईन झाली आहे म्हटल्यावर मस्त वाटणार आहे मालिका बघायला. काय वाटतं तुम्हाला? मला नक्की लाईक आणि कमेंट करून कळवा हं प्रेक्षकांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.